परत केल्या. <clears throat> ऐका, आता मी एक अभंग पद म्हणतो मस्त लगे. हे तुम्ही खूप सारं ध्यान देऊन ऐका. लाईक करा, शेअर करा. परत केला परदक्षिणा, भो केले तीर्थ, कुठे लागना अंत माझा श्यामी अवधूत, कुठे लागेना अंत माझा श्यामी अवधूत. सज चाललो होतो, भेटलाय वैरागी संत, त्याची घडली सेवा, मजला लागला पंथ. अलीकड होतो पलीकड नेले, उघडली कोठडी, उघडली कोठडी, दावली ब्रह्मसुखाची गोडी. आव करून मनाची कस्तुरी, केले देहाचं चंदन, देहाचं चंदन पाय म्या धुतो आवडीन. आचरण धुतले, तीर्थ घेतले, टाकले हो मुखाच्या अगनी. दत्ता दिगंबरा तुमच्या इना माय नाही दुसरी. मन देहाचा कपडा करोनी मजला पांघरी, निजरासन घालून निजवा आपल्या शेजारी, निजरासन घालून निजवा आपल्या शेजारी. सद्गुरुनाथ महाराज की जय, विठ्ठलनाथ गुरु महाराज की जय.